रेणा सहकारी साखर कारखान्याचे नूतन चेअरमन, व्हाईस चेअरमन यांचा सत्कार. नुकत्याच पार पडलेल्या रेणा सहकारी साखर कारखाना निवडणुकीत संचालक मंडळ बिनविरोध निवड करण्यात आले. या निवडीनंतर नूतन चेअरमन व व्हाईस चेअरमन यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीत चेअरमनपदी अनंतराव दौलतराव देशमुख यांची तर व्हाईस चेअरमनपदी ॲडव्होकेट प्रवीण पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीनंतर महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई शाखा रेणापूरच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे लातूर जिल्हा संघटक व राजमंत्र न्यूजचे संपादक सुधाकर फुले, राजमंत्र न्यूजचे मराठवाडा चीफ ब्युरो वाल्मिक केंद्रे, रेणापूर तालुका अध्यक्ष शरद राठोड आदी पत्रकार उपस्थित होते. राजमंत्र न्यूजसाठी सुधाकर फुले, लातूर.